नमस्कार लाडक्या बहिणींनो, उद्या दुपारी पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना उद्या दुपारी तीन वाजता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, या पंधरा जिल्ह्यांमधल्या महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा होणार आहेत आणि आज अनेक महिलांच्या खात्यामध्ये दहावा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता उद्या या पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर उद्या संध्याकाळपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अक्षय तृतीया दिवशी सर्व लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना नक्की शंभर टक्के लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आता आत्ताच ऐकलाच आहे सुद्धा, आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जो आहे तर तो आज अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. उद्या या पंधरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता दुपारी तीन वाजता सोडला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आज एप्रिल महिन्याचे पैसे येणार नसतील तर तुम्ही उद्या जे जिल्हे पंधरा निवडलेले आहेत तर त्या जिल्ह्यांची यादी या यामध्ये शंभर टक्के असणार आहे. कारण आज काळ सकाळपासून लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता वाटप सुरू झालेला आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या दुपारी तीन वाजता कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहे बघा. एप्रिल महिन्याचा दहावा उद्या दुपारी तीन वाजता पंधरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या एप्रिलचा हप्ता सोडला जाणार आहे. तरी त्या ला जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यांची यादी जी आहे तर ती महत्त्वाची या दहा सरकारी बँका आणि व दहा खाजगी बँका आत्ताच दहा मिनिटांपूर्वी दिलेले आहे. त्यामुळे दुपारी दुपारी तीन वाजता या दहा जिल्ह्यांमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता लगेचच जमा होऊ. लाडकी बहीण योजनेबद्दल अनेक गैरसमज परतलेले होते की एप्रिल महिन्याचा साव दहावा हप्ता येणार नाही, सरकारच्या तिजोरीतले पैसे संपले अशा प्रकारची अफवा जी पसरलेली होती तर ती आता दुस दूर झालेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना आता दहा मिनिटांपूर्वी पत्रकार परिषदेमध्ये घेऊन स्पष्टीकरणपणे सांगितलेले आहे की आज महत्त्वाचा बारा आजच्या बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. उद्या पंधरा जिल्ह्यामध्ये दुपारी तीन वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधरा जिल्ह्यामधल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मग आता लाडक्या बहिणींनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये पंधरा जिल्ह्यांमध्ये सोडणार आहेत. कोणकोणते पंधरा जिल्हे आहेत? उद्या दुपारी एप्रिल महिन्याचा हप्ता दहावा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सोडला जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व जिल्ह्या पंधरा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांमध्ये उद्या दुपारी तीन वाजता पैसे येणार आहेत सम समजणार. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता उद्या ज्या लाडक्या बहिणींना पंधरा जिल्ह्यांची लिस्ट देणार आहे, तर आता त्या बँका कोणत्या कोणत्या बघायच्या आहेत, कोणत्या बँका आहेत यामधून वगळण्यात सुद्धा आलेल्या आहेत. आता बँकाची लिस्ट सांगणार आहे. बँका झाल्यानंतर पंधरा जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. चला तर बघूया आपण बँकांची नावे. पहिल्या बँकेचे नाव आहे ॲक्सिस बँक, दुसऱ्या बँकेचे नाव आहे सिटी युनियन बँक, तिसऱ्या बँकेचे नाव आहे धनलक्ष्मी बँक, चौथ्या बँकेचे नाव आहे I C I C bank, पाचव्या बँकेचे नाव आहे I D F C bank, सहाव्या बँकेचे नाव आहे I D F C bank post bank, सातव्या बँकेचे नाव आहे युनि युनियन सु इन्शुरन्स बँक, चौ आठव्या बँकेचे नाव आहे कर्नाटक बँक, नवव्या बँकेचे नाव आहे कोटक महिंद्रा बँक आणि दहाव्या बँकेचे नाव आहे H D F C bank. अशा या सर्व ल बँकामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागलेले आहे. ज्या लाडक्या बहिणींचे या बँकामध्ये खाते नाही त्या लाडक्या बहिणीने लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सरकारी बँकेची सुद्धा मी यादी पाठवणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. आणि आता पंधरा जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. ते जिल्ह्यांची तुमचा जिल्हा असेल तर अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचंच आहे. सर्व लाडक्या बहिणीने लवकरात लवकर हा पंधरा जिल्ह्याची यादी लवकरात लवकर सांगणार आहे. चला तर बघूया पंधरा जिल्ह्यांची नावे. अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली या पंधरा जिल्ह्यांमध्ये उद्या दुपारी सर्व लाडक्या बहिणींना दहावा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आता मोबाईलवर नंबर त्यांचा लिंक नसेल तर लवकरात लवकर मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे. आणि मोबाईल आपणांना घर बसल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही हे लगेचच कळणार आहे. ज्या लाडक्या बहिणीने आपला आधार कार्ड बँक खात्याशी म्हणजेच आधार कार्डची ए के वाय सी करणं गरजेचं आहे, रेशन कार्डची ए के वाय सी करणं गरजेचं आहे. सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर हे कामे करून घ्यायची आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर घ्यायचा आहे आणि लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता मिळवायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.